या नराधमाचं करायचं काय?
मला फाशी, या नराधमाला फाशी, या नराधमाला फाशी.
या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?
अरे राजीनामा द्या, राजीनामा द्या. अरे या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? अरे राजीनामा द्या, राजीनामा द्या.
राजीनामा द्या.
मध्ये प्रकार झाला त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही इथे सर्वजण जमलेलो आहे. आता आपण बघतोय, एक नाही झाला तर दुसरा, दुसरा नाही झाला तर तिसरा, तिसरा नाही झाला तर चौथा, असे हे प्रकार चालू आहेत. आणि हे झोपलेलं सरकार करतंय काय? या सरकारला कधी जाग येणार? किती लहान मुलींवर, महिलांवर अत्याचार होतात. तुम्ही जे 1500 रुपये देतात ना, ते 1500 रुपये नका देऊ आम्हाला. आमच्या मुलींची, बहिणींची सुरक्षा द्या आम्हाला. हेच मागण्या करण्यास, हेच आम्ही सांगण्यासाठी इथे जमलेलो.
हे सरकारने महिलांकडे लक्ष आवर्जून दिलं पाहिजे. गृहमंत्र्यांनी त्यांचं पद आहे ते स्वीकारून चांगले आमच्याकडे महिलांकडे लक्ष दिलं पाहिजे. आम्ही ह्या मागण्या का करतो? कारण आम्हाला पण काहीतरी कुठेतरी अडचणी येत असतात, रस्त्याने आम्ही चालत असतो. सरकारी नियम हा तुम्ही लागू केलाच पाहिजे. आम्हाला 1500 रुपये नको आहेत, आम्हाला न्याय पाहिजे.
पाहिलं काल बदलापूरमध्ये किती तीव्र आंदोलन झालं. आज या छोट्या मुलींवरती अत्याचार झाला. आज आपला महाराष्ट्र सुरक्षित आहे का? आज महिला, मुली, या छोट्या मुलींना पण सुरक्षित ठेवत नाहीयेत. काय करतंय हे सरकार? हा, कुणावर विश्वास ठेवायचा आहे? गृहमंत्री खातं काय करतंय? हा, काय करायचं या सरकारचं? कुणावर विश्वास ठेवायचा? आज पोलीसही त्या जबाबदारी घ्यायला तयार नाहीयेत. आज आपण बघतो, आज काही कुठेही घटना घडली की आपण कुठे जातो? पोलीस स्टेशनला जातो. का? तर त्यांच्यावर एक विश्वास आहे म्हणून. मग ते पोलीस आपली जबाबदारी का नाकारतायत? आज 12-12 तास ते फॅमिली त्या पोलीस स्टेशनला उभी होती, बसून राहिली होती, ताटकळत उभी होती. का? तर त्यांच्यावर प्रसंग आला होता. आज तेच प्रसंग जर त्यांच्यावर आला असता तर काय केलं असतं त्यांनी? पोलिसांना इकडे तिकडे सळो की पळो करून सोडलं असतं. या सरकारचा निषेध आहे. त्या नराधमाला फाशी झालीच पाहिजे, त्याशिवाय कोणी गप्प बसणार नाही.
तारखेला बदलापूरमध्ये जी घटना घडली ती अतिशय मानवी म्हणजे मानवी याला काळिंबा फासणारी ही घटना आहे आणि आम्ही या सरकारचा निषेध करतो. कारण जर नोटबंदी एका रात्रीत होऊ शकते आणि सरकार एका रात्रीत बदली होऊ शकतं, तर मग फाशीचा निर्णय एका रात्रीत का होऊ शकत नाही? हा आमचा त्या सरकारला सवाल आहे. आणि सरकारने सर्व महिला भगिनींची, महाराष्ट्रातील सर्व महिला भगिनींच्या संरक्षणाची जबाबदारी घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.